आपली कोळंबी तयार आहे, किती छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे पहा, पूर्ण बघायला विसरू नका. मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला सुकी कोळंबी. ही मी जो एकदम टायगर कोळंबी आणलेली आहे, मोठी मोठी बघा कशी, आणि स्वच्छ करून घेतली आहे, सोलून घेतली. त्याचा काळा धागा जो असतो वरती तो काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ करून पाणी निथळून घेतलेला आहे. तर त्याला आता मी मीठ हळद लावून ठेवते. हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट एक मोठा चमचा भरून टाकलेला आहे. एक लिंबू पिळते मी आणि एक चमचा हळद टाकते आणि हे चांगल्या हाताने चोळून घ्यायचे मस्त. आणि हे पंधरा मिनिटासाठी मी झाकून ठेवते. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. हे मी पंधरा मिनिटासाठी हे घेतल्यात लसणाच्या पाकळ्या, दहा बारा लसणाच्या मोठ्या मोठ्या पाकळ्या घेतल्या. काय परत बोलू, कांदा एक मोठा कांदा कापून घेतलाय उभा चिरून आणि तो कच्चाच घेतलेला आहे. लसूण सुद्धा कच्चाच आहे, कुठलंच हे भाजलेला नाहीये कांदा लसूण. हा एक लाल गावरान टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा कच्चाच. मुठभर कोथिंबीर. तर हे सुद्धा मी आता एकत्र करून सगळं वाटून घेते कच्चं. मसाला वाटून झालेला आहे. आता एकीकडं तेल गरम करून घेते, कढई ठेवली आणि फोडणीची तयारी करूया. गरम झाले, दोन चमचे मोहरीची डाळ मी टाकणार आहे आता तेलामध्ये. मोहरी भाजून घेऊन ती बारीक केली मी आणि त्यात कढीपत्ता टाकणार आहे भरपूर असा. आणि मोहरीची डाळ आणि कढीपत्ता चांगला भाजला की मी त्यात टाकते कांदे बारीक चिरून. दोन मोठे मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते टाकते. आणि आता कांदा चांगला परतायचा आहे, चांगला कांदा लाल होऊन द्यायचा आहे आपला. आता मी अजून एक लाल टोमॅटो बारीक चिरून टाकते. मगाशी वाटणामध्ये एक टाकला होता, आता फोडणीला एक टाकते. आणि हे सुद्धा चांगला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, हलवायचा आहे. आता मी हा कच्चा मसाला जो वाटून घेतला होता तो टाकून घेते. आणि हा कच्चा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, परतायचा आहे तेलामध्ये. चांगलं तेल सुटलंय आपल्या. आता मी टाकते घरगुती मसाला दोन चमचे.
लाल मिरची पावडर एक चमचा, थोडीशी हळद. मगाशी मी हळद कोळंबीला लावून ठेवली आणि थोडंसं मीठ, कारण मीठही मगाशीच लावून ठेवले कोळंबीला. आणि हे परतून घेते एकदा हलवून चांगलं. आणि बघा आता आपला मसाल्याचा कलर किती छान दिसतोय. मसाल्याला तेल सुटले आपल्या, मसाला परतून झालाय, कांदा टोमॅटो पण नरम झालाय. आणि मी आता हे हळद, मीठ, लिंबाचा रस, अद्रक लसूणची पेस्ट टाकून ठेवली होती. ही कोळंबी आता पंधरा मिनिट झालेली आहे, ही टाकून घेते. मंडळी तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी कोळंबी. आणि कोळंबी कोणाला आवडत नाही असं कधीच होत नाही. आणि कोळंबी कशी झाली हे सुद्धा कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझी कोळंबी सुकी कशी झाली हे सुद्धा ना कमेंटमधून सांगा. धन्यवाद. घेऊया. कोळंबीचा काय घमघमाट सुटलाय घरभर. आणि ही कोळंबी मी एकदम सुकी बनवलेली आहे आणि ही टायगर कोळंबी आहे, त्यामुळं खूपच टेस्टी होणार आहे. आणि आता सगळे वाट बघताय ते जेवण वाढायचे. आता मस्तपैकी आपण ह्याच्यावर दहा मिनटं झाकण ठेवूया आणि हिला वाफेवर होऊन देऊया. मी आता काही पाणी वगैरे टाकणार नाही हिच्यात. आता मी झाकण ठेवते. कोळंबी आपली बघा तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि कढई खाली उतरवून घेते. हे पहा कोळंबी आपली तयार आहे. किती छान तर्री आली आहे आणि एकदम मी सुकी बनवलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया ते मी वरून आणि आता आपण काढून घेऊया.